मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी लतीफ पठाण. फतेपूर लालवाडी शहरापासून खूप जवळच्या अंतरावर गाव आहे. शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांचं सोयाबीन, काही काही जणांची जनावरं वाहून गेले. खाण्यापिण्याचं साधन यांच्याकडे नाही आहे. प्रशासनाने यांना काय काय मदत केली, आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. सखाराम पाटील, फतेपूर या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. तुमच्या जनावरांची, शेताची काय काय हानी झाली आहे?
माझ्या शेताची फार मोठी हानी झालेली आहे. माझ्या पाठीमागाला 2-2.5 एकरचा पट्टा पूर्ण पाण्यामध्ये गेला. सोयाबीन पूर्ण पाण्यामध्ये आहे, पूर्ण ब्लॉक झालेला आहे. ज्वारी पाण्यामध्ये, जनावरांचा चारा पाण्यामध्ये आहे. पाणी जायला मार्ग नाही आहे मोकळा कुठलाच. अति या पावसामुळे माझं फार सगळ्यात मोठं नुकसान झालंय. माझ्या शेतीला माझ्या पाणी जायला मार्गच नाही, पूर्ण शेतीमध्ये पाणी आहे. आता 2 वाजेपर्यंत बी पाणी माझ्या शेतीचं बाहेर निघालेलं नाही. सर्वात जास्त म्हणजे सोयाबीन, ज्वारी, चारा, पाणी पूर्ण टोटलच मधामध्ये आमचं पाण्यामुळे अति नुकसान झालेलं आहे. सर्वात जास्त माझ्या शेतीचं नुकसान, सगळ्यात जास्त फत्तेपूरमधून सर्वात जास्त शेतीचं नुकसान हे माझं झालेलं आहे. सगळी साहेब पूर्ण शेती म्हणजे 2-2.5-3 एकरचा पट्टा गावाला लागून जे आहे पूर्ण पाण्यामध्ये आहे, याला मार्गच नाही.
तुमच्या शेतामध्ये काय काय होत?
सोयाबीन, ज्वारी आणि जनावरांचा चारा, बाजरी हे माझ्या शेतामध्ये होतं.
शासनाची काय तुम्हाला मदत वगैरे तात्काळ भेटली का?
शासनाची तात्काळ मदत, शासनाने ताबडतोब येऊन पंचनामे करून, तात्काळ पंचनामे करून पाहणी करावी आणि तात्काळ मदत जाहीर करावी, ही माझी अपेक्षा आहे.
फतेपूर लालवाडी या गावामध्ये आपण आलो. दैनिक सत्य मराठीने जेव्हा पाहणी केली या गावामध्ये, तर खूप शेतकऱ्याच्या खूप मोठमोठ्या समस्या होत्या. काही जनावरांची हानी झाली आहे, काही छोटे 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 मुलं होते त्यांचे. हे सखाराम पाटील संगेकर यांचा हे पूर्ण एक 2.5-3 एकरचा पट्टा आहे. त्यांच्या शेतामध्ये सोयाबीन होतं, ऊस होता आणि जनावरांचा चारा होता. आता जनावरालाही चारा नाही आणि माणसाला खाण्यासाठी काय अन्न नाही, तर प्रशासनाने यांना काय मदत द्यावी, तात्काळ मदत द्यावी प्रशासन, अशी यांची मागणी आहे गावकऱ्यांची.